भारतीय हवामान खात्याने नागपूर जिल्ह्यामध्ये बावीस ते सव्वीस जुलैपर्यंत मुसळधार पाऊस, वादळी वारा, मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवली आहे. दिनांक तेवीस, चोवीस व सव्वीस जुलै रोजी येलो अलर्ट तर दिनांक पंचवीस जुलै रोजी ऑरेंज अलर्ट दिलेला असून या कालावधीमध्ये काही ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यातील नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. वीज गर्जना होत असताना शक्यतो घरातच राहणे आवश्यक आहे. अशा कालावधीमध्ये मोबाईल फोन सोबत बाळगू नये. वीज गर्जना सुरू असताना घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद ठेवावी. पाऊस व वीज गर्जना होत असताना चुकूनही झाडाच्या खाली उभे राहू नये व शेतात काम करत असताना सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप खांडे यांनी सांगितले आहे. नागरिकांनी जलपर्यटन स्थळी अतिउत्साही होऊन जीव धोक्यात टाकणारी कुठलीही कृती करू नये. शक्यतो पाण्यामध्ये उतरण्याचे धाडस करू नये. आपण कितीही चांगले जलतरणपटू असलो तरी अशा ठिकाणी पोहण्याचे टाळावे. नदी, नाले दुथडी वाहत असताना तेव्हा पाणी पुलावरून किंवा रस्त्यावरून वाहत असते. अशा वेळी चुकूनही तो पूल किंवा रस्ता किंवा गाडीमधून तो ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. आवश्यक खबरदारी घेऊन स्वतःची व त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील व मित्रपरिवाराची अशा पद्धतीने अशा ठिकाणी आवश्यक काळजी घेण्याचे प्रशासनाकडून निर्गमित होत असल्याचे सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. जिल्ह्यातील समस्त नागरिकांना व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी शासनाच्या सर्व सूचनांचे पालन करावे व स्वसंरक्षणासाठी सतर्क राहावे.